Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये, फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
मालगावच्या महसूल सेवकास 10 हजाराची लाच घेताना अटक. सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मोठी कारवाई. sangli जिल्ह्यातील miraj तालुक्यातील मालगाव येथे 10 हजारांची लाच घेताना सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केलेली आहे. मामासो तिप्पांना कांबळे, राहणार मालगाव, तालुका miraj, जिल्हा sangli असे अटक केलेल्या कोतवालाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी शेतकऱ्याची miraj तहसीलदार यांच्या कोर्टात सरबांधाच्या रस्त्याबाबत सुनावणी सुरू आहे. याबाबत कोतवाल मामासो कांबळे यांनी तहसीलदार कोर्टात सुरू असलेल्या सुनावणीच्या केसमध्ये तलाठी मालगाव मंडळ अधिकारी यांच्या सहीचा सकारात्मक अहवाल पाठवून सुरू असलेल्या खटल्याचा निकाल फिर्यादी व अर्जदार शेतकरी यांच्या बाजूने करण्यासाठी फिर्यादी शेतकऱ्याकडे 10,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. याबाबत फिर्यादी शेतकऱ्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याबाबतची तक्रार केली होती. त्यानुसार सोमवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मालगाव येथील तलाठी कार्यालयात सापळा रचला. त्यानुसार कोतवाल मामासो कांबळे यांनी फिर्यादी शेतकरी यांच्याकडून 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुण्याचे police अधीक्षक शिरीष सर देशपांडे, अप्पर police अधीक्षक अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली police उपअधीक्षक यास्मीन इनामदार, police निरीक्षक योगेश चव्हाण, किशोर कुमार खाडे तसेच police अंमलदार अजित पाटील, चंद्रकांत जाधव, प्रीतम चौगुले, पोपट पाटील, उमेश जाधव, ऋषिकेश बडणीकर, सलीम मकानदार, सुदर्शन पाटील, रामहरी वाघमोडे, अतुल मोरे, सीमा माने, वीणा जाधव, विठ्ठल राजपूत यांनी केले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. KK Marathi news network.
25.